नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार वासुदेव काठे बोलतो. काही बागांमध्ये फुटी कमी निघालेल्या आहेत, म्हणजे समजा नवापाचे पंचेचाळीस चौरस फुटात चाळीसपेक्षा जर कमी फुटी असल्या किंवा काही ठिकाणी फारच कमी फुटल्यामुळं वीस बावीसच फुटी निघालेल्या आहेत झाडांना, तर अशा ठिकाणी काय करायचं ते आपण समजून घेऊ. या ठिकाणी हे जे झाड आहे या ठिकाणी फुटींची संख्या बरीच कमी दिसते. तर या ठिकाणी ही इथे एक फूट आहे, इथे एक आणि इथे एक आणि इथे एक फूट पाहिजे होती. तर अशा परिस्थितीमध्ये अशा जर कमी फुटी असतील तर कमी मालकाड्या तयार होईल आणि कमी मालकाड्या तयार झाल्या तर घडसंख्या कमी येईल फळछाटणीनंतर. त्याचबरोबर पानसंख्यासुद्धा कमी राहील आणि पानसंख्या झाडावर जर कमी राहिली तर झाड पूर्ण क्षमतेने काम करत नाही. एकरी जे आपल्याला बारा टन दर्जेदार माल पाहिजे तर तो तेवढा बारा टन निघणार नाही, तो सहा टन सहा टन सात टन असाच कमी माल निघेल. त्याच्याकरता आपल्याला पानसंख्या कमी बाग जरी फुटलेला असला तरी पानसंख्या वाढवून घेणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मालकाड्यांची संख्यासुद्धा वाढवून घेणं महत्त्वाचं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय करू, हे बघा हा जो प्लॉट दिसतोय इकडं याप्रमाणे भरपूर फुटी फुटलेल्या आहेत, परंतु हे एक झाड असं आहे का ह्या झाडावर फुटींची संख्या फारच कमी आहे. तर अशा वेळेस आपण या फुटी मालकाडीची संख्या वाढवून घेण्याकरता, एकूण पान संख्या वाढवून घेण्याकरता ही जी फूट आहे ही फूट जेव्हा आपण सहा पानावर सबकेन करतो, सहा पानावर इथं ही सबकेन केली, सबकेन केल्यानंतर हिच्या आजूबाजूला दोन काड्या पाहिजे, त्या दोन काड्या नाही, त्याच्यामुळं इथं काय करायचं, ह्या काडीवरची एक सबकेन आणि ह्या बाजूची एक सबकेन म्हणून इथं एक आणि ह्या बाजूची म्हणून इथं एक, अशा तीन सबकेन या ठिकाणी वाढून घ्यायच्या आणि त्यांना आठ आठ पानं आल्यानंतर त्याचा शेंडा मोडून घ्यायचा. अशा रीतीने जर आपण गेलो या ठिकाणी सुद्धा असंच आहे, या ठिकाणी सुद्धा काड्यांची संख्या कमी आहे, इथं सुद्धा असाच सहा पानावर शेंडा मोडून घ्यायचा. सहा पानावर शेंडा मोडल्यानंतर इथं इथं सुद्धा दोन किंवा तीन गरजेनुसार आपण बगलफुटी वाढवून त्या सबकेन करून घेऊ शकतो. या ठिकाणी सुद्धा काड्यांची संख्या कमी असल्यामुळं इथं आपण दोन बगलफुटी धरल्या पाहिजे, बाकीच्या बगलफुटी कमी केल्या. इथं फारच कमी असल्यामुळं तीन धरल्या, इथं थोडी कमी असल्यामुळे इथं दोन धरल्या. या ठिकाणी सुद्धा तशीच परिस्थिती आहे, आजूबाजूला काड्यांची संख्या कमी आहे, तर इथं आपण आपल्याला तीन बगलफुटी धरावा लागणार आहेत आणि त्या तीन बगलफुटी धरून आपण तिन्हींनाही मालकाडी म्हणून वाढून घेणार आहोत. तर अशा रीतीने ज्या ज्या प्लॉटमध्ये जे जे झाडं कमी फुटले त्या ठिकाणी अशा रीतीने ह्या तीन तीन सबकेन दोन दोन सबकेन धरून आपण पानसंख्या त्याचबरोबर मालकाडींची संख्या पूर्ण करून एकरी बारा टन उत्पादन घेण्यामध्ये जी बाधा आली कमी फुटीमुळं, ती बाधा आपण नक्कीच कमी करू शकतो. या प्रकारे जे काही हे सांगितलं असं प्रयोग परिवारामध्ये अनेक वेळा अनेक बागांमध्ये असं केलेलं आहे, तर त्यात कुठलीही अडचण येत नाही, त्याचा निश्चितच फायदा होतो. तर या रीतीने आपण आपल्या बागेमध्ये जर ही समस्या असेल तर या रीतीने उत्तर शोधून याचा आपण फायदा घेऊ शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.